अकराणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते धडगाव येथील पंचायत समितीच्या नूतन प्रशासकीय इमारतीच्या बांधकामाचे भूमिपूजन मोठ्या उत्साहात पार पडले नव्या इमारतीच्या माध्यमातून ग्रामीण भागातील नागरिकांना अधिक चांगल्या सुविधा मिळणार असल्याने सर्वत्र समाधानाचे वातावरण आहे या भूमिपूजन सोहळ्याला माजी जिल्हा परिषद सदस्य विजयसिंह पराडके शिवसेना जिल्हा प्रमुख गणेश पराडके प्राध्यापक दिनेश खरात धडगाव नगरपंचायतीचे नगराध्यक्ष धनसिंग पावरा माजी पंचायत समिती सभापती हिराबाई पराडके गटविकास अधिकारी भोसले योगेश पाटील पंचायत बांधकाम उपअभियंता पटले महेश पाडवी तालुका प्रमुख संदीप वळवी तसेच शिवसेनेचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रमात आमदार आमशा पाडवी यांनी आपल्या भाषणात सांगितले की या नूतन प्रशासकीय इमारतीमुळे प्रशासनाचा वेग वाढेल तसेच गाव पातळीवरील योजनांची अंमलबजावणी अधिक परिणामकारक पद्धतीने होईल मान्यवरांनी या कार्यक्रमाचे स्वागत करत स्थानिक विकासाच्या दृष्टीने हा महत्त्वाचा टप्पा असल्याचे मत व्यक्त केले या कार्यक्रमामुळे धडगाव तालुक्यात विकासाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल टाकले गेले असून येत्या काळात या वास्तूमुळे प्रशासन आणि नागरिक यांच्यातील दुवा अधिक बळकट होणार आहे सलाउद्दीन लोहार नंदुरबार न्यूज ट्वेंटी फोर माझ्या या मतदार संघामध्ये दळगाव इथे पंच समितीचे जे बिल्डिंग मंजूर झाली त्याच्यासाठी आज भूमिपूंजनसाठी आम्ही आलो है। या पंचे आहे या पंच समितीची जो बिल्डिंग आहे त्याच्यासाठी यांना एक हेक्टर जमीन दिली गेली आहे हा पहाड दिसतो आहे याला साफ करून ते बिल्डिंग बनणार आहे आणि ते एकदम चांगली होणार आहे या पंच समितीमध्ये ज्याने खास करून मेहनत केली मागणी केली ते आपले सभापतीसुद्धा इथे आहे तिथे गणेशदादा आहे विजूदादा आहे रवीदा आहे आणि या पंचायत समितीमध्ये जेवढे आपले काम करणारे पंचायत समिती सदस्य असेल सभापती असेल आणि जे माझे शिवसैनिक हे खास आज याच्यासाठी मी बोलतो आहे कारण हे पंचायत समितीची जे इमारत आहे मंजूर झाली त्याचे भूमिपूजनसाठी आम्ही आलो पण काही लोकांना अजून इथे स्वप्न आहे काही वस्तू आमची आहे आम्ही करायला पाहिजे आता तुम्हाला मी सांगतो आहे का काही लोक इथे सरपंच आला उपसरपंच आहे आणि ते काही दुसरी ठिकाणी उद्घाटन करायला आले होते काय पंचायत समितीचे आमच्या नेत्याने मंजूर करून दिली कोणता कोणाच्या बापाची निधी नाही असते यामध्ये पंचायत समितीची बिल्डिंग असेल का कोणतीही बिल्डिंग असेल कोणताही सरकार राहिला जेव्हा वस्तू मंजूर असतील ज्या वेळेला जो त्या टेमाला जो तो आमदार असेल जिल्हा परिषद मेंबर असेल त्याला ते अधिकार असतात पण काही लोकांना स्वप्न पडतो आहे अजून आम्ही मंत्री आहे अजून आम्ही अध्यक्ष आहे अजून आम्ही खासदार आहे आणि ते स्वप्न पडतो आणि त्यांच्या जे कार्यकर्ता आहेत त्यांना मोठा स्वप्न पडतो आमचे अधिकारी जे आमचे जे पदाधिकारी अजून मंत्री ना आमदार जसदारच आहे असं नाही असतो जो हजैर व वजीर मी या पंचाय या मतदारसंघाचा मी आमदार आहे आणि म्हणून आज मी जाहीर करतो हे बिल्डिंग मी उद्घाटन केली आहे माझ्या बरोबर आहे माझ्या शिवसेनाचे सगळे पदाधिकारी तिथे सभापती सगळे जाहीर ऑफिसर असेल सभापती असेल गणेशदादा हे सगळे आज आम्ही आज जाहीर करतो आम्ही हे बिल्डिंगचे भूमिपूजन आम्ही केले आहे ज्याला स्वप्न पुरतं आहे ते वेगळे बांधून घेतील ज्यांना वाटतो का आमची बिल्डिंग आहे आम्ही केलं आहे ते त्यांचे पंच समितीचे बिल्डिंग दुसरी बांधेल हे आम्ही मी एक आमदार म्हणून डिक्लेअर करतो या ठिकाणावर आम्ही भूमिपूजन केलं आहे इथे ते बिल्डिंग बनणार आहे ज्याने बाकी येऊन आम्ही भूमिपूजन केली असं सांगणारे आहेत त्यांना माझी तुम्हाला विनंती तुम्ही विचारा तुमची खाजगी बनवणार आहे का तुम तुमच्या बापाने मंजूर करून दिली आहे एवढं विचारून घ्यायचं अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा